आता बातमी आहे anandacha shidha संदर्भातली, कारण anandacha shidha यंदा देण्यात येणार नाही असं समजतंय, सूत्रांकडून तशी माहिती कळते. कारण लाडकी बहीण योजनेमुळे निधीवर किंवा तिजोरीवर एक प्रकारे ताण आलेला आहे आणि त्याच्यामुळेच हा anandacha shidha यांना मिळणार नाही अशी सूत्रांची माहिती आहे. त्याचवेळी अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री chhagan bhujbalांनीही यंदाच्या गणेशोत्सवात anandacha shidha मिळणार नसल्याचं स्पष्ट केलंय. तिजोरीत लाडक्या बहिणीसाठी 45,000 कोटी जाणार असतील तर इतर योजनांवर थोडा परिणाम होणारच अशा शब्दात त्यांनी नाराजीही व्यक्त केली आहे. दरम्यान anandacha shidha योजनेसह शिवभोजन थाळी योजनेला एक काटकसर करावी लागेल अशी सूत्रांची माहिती आहे. शिवभोजन योजना सुरू करण्यासाठी 60 कोटी रुपयांची गरज आहे, मात्र सरकारकडून अन्न आणि नागरी पुरवठा खात्याला केवळ 20 कोटींचा निधी देण्यात आल्यानं अडचणी निर्माण झाल्याची सूत्रांची माहिती आहे.
असं आहे की anandacha shidha जर द्यायचा असला तर त्याला 3-4 महिने लागतात ना ते प्रोसेस व्हायला. आता गणपती आता एक महिना सुद्धा नाही राहिला, असं कसं काय होणार आहे? याचा अर्थ तो नाही मिळणार या वेळेला.
आणि आता